मित्रांनो, जय शिवराय. आणि आपण आहे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये पैठण तालुक्यात. आणि पैठण तालुका जर म्हटलं तर बैलगाडा क्षेत्रातील बैलगाडा शर्यतीत बैल घडवण्यात हे माहेरघर म्हणावं लागेल, कारण की मोठमोठाले नामांकित बैल या ठिकाणी होऊन गेलेले, आजही घडताय. अशाच पैठण तालुक्यामध्ये खातगावमध्ये सध्या आपण आहे आणि आपल्या पाठीमागं आहे कॅप्टन. आता या कॅप्टनचा एक मोठा संघर्ष राहिलेला आहे आणि तोच संघर्ष जाणून घेण्यासाठी आज आपण त्यांच्या गोठ्यावरती आहे. कारण आज बैलाचं वय होत चाललं, पण पाठीमागचा जो काळ होता तो खूप मोठा संघर्षाचा होता आणि तोच जाणण्यासाठी आपण इथं आलो. कारण की चांगली बाजू तर आपण दाखवतोच, पण एक पडती बाजू पण दाखवणं गरजेचं आहे. आता सेकंदामध्ये पळाला, 3 फेऱ्यात पळाला, कुठे कुठे पळाला आपण हे जाणून घेऊ. कॅप्टन दाखवतो तुम्हाला. भरपूर मंडळी जमली आणि बैलाचा संघर्ष आहे, त्यामुळेच इतकी मंडळी पाठीमागे जमलेली आहे. बैलासाठी त्यांचा पण एक वेगळा संघर्ष आहे. सगळ्या गोष्टी जाणून घेऊ. दादा नमस्कार.
नमस्कार.
प्रथम परिचय द्या तुमचा, नाव सांगा, तालुका जिल्हा सांगा, गाव सांगा.
राहुल चाबुकस्वार, खातगाव, तालुका पैठण, जिल्हा संभाजीनगर.
बरं, काय सांगाल, आज भरपूर मंडळी जमली आणि एखाद्या ठिकाणी क्वचित अशा ठिकाणी होतं. आता बैलाची मुलाखत करायचं म्हटलं तर म्हणजे गावात एखादा सेलिब्रिटी आला किंवा नेता आला त्याच्याजवळ एवढे लोक जमतात, पण आज बैलाची मुलाखत करायची, गोठ्यावरती मुलाखत करायची, ते इतके लोक जमले, कारण काय?
कारण कॅप्टन प्रेमी आहे, यांना आवड आहे. हां, म्हणजे काही कसाही जरी काळ असला ते कंटिन्यू आमच्या सोबत असतात, काळात सहभागी असतात.
बरं, आणि आता हे याच्यावर चर्चा करू आपण. कॅप्टन हा नेमका खरेदी होता तुमचा की घरचा आहे?
घरचा नाही, आपण दगडी शहाजहानपूर तिथनं खरेदी केला होता.
कधी?
बापू इंदूर यांच्या दावणीतून आपण हा कोण घेतला होता.
कुठल्या साली?
हा एक 3 वर्षापूर्वी.
बरं, किती किती महिन्याचा होता तेव्हा?
तेव्हा तो अंदाजे एक वर्ष किंवा 1.5 वर्षाच्या आसपास असेल.
आणि आज किती वर्षाचा आहे?
आज समजा त्याला आमच्या दावणीला येऊन 3 वर्ष पूर्ण झाली.
दात झाला पूर्ण?
हा, दात पूर्ण केले.
बरं, काय आता नेमकं संघर्ष काय? आपण सुरुवातीला जसं सांगितलं की कॅप्टनचा एक वेगळा संघर्ष राहिलेला आहे. आता 3 वर्षापासून तुमच्याकडे पळतोय, कुठल्या कुठल्या खेळात पळाला आतापर्यंत?
आता आम्ही भरपूर मैदान गाजवले. सेकंदात एक वर्ष गाजवलं, कारण की आदात असताना आम्ही 30-35 मैदानात गुलाल केला.
बरं.
तर मैदानात जेव्हा आम्ही मोठ्या दंगलमध्ये मैदान करायला लागलो, जेव्हा नंबर एक नंबर करायला लागलो, तर त्या काळामध्ये त्याला थोडं आजाराने वेढलं.
बरं.
नेमकंच गुलाल करायला लागला आणि आजाराने वेढलं त्याला. एक वर्ष त्याचा आजारात चाललं गेलं.
म्हणजे जसं पहिलं त्याला लंपी झाला, लंपीमधनं 1-2 महिने लंपी आजारात होता. तो आजार बरा झाल्याच्या नंतर मग त्याला पायांना खुरकत वगैरे म्हणून असा रोग त्याला झाला.
बर.
त्या रोगात एक 12 महिने तो समजा बांधून ठेवला आम्ही. त्यानंतर आम्हाला सगळे सांगायचे की बैलाची अवस्था बघून की तुम्ही बैल विकून टाका, कारण की त्याची अवस्था तशी नव्हती राहिली. कारण की तो असं कोणाला वाटत नव्हतं की एवढा आजारावरती मात टाकून तो आमचं एवढं नाव करल की आम्हाला कायम गुलाला ठेवल, अशी कोणालाही अपेक्षा नव्हती.
बर.
सगळे सांगायचे आम्हाला की बैल विकून टाका, म्हणजे जे येईल ते पैसे तुम्ही करून घ्या. पण वडिलांनी म्हणजे निश्चय केला की म्हणे बैल आपल्याला विकायचं नाही आहे, कारण की म्हणे याचा एवढं म्हणजे आता एखादा म्हातारा माणूस, जर समजा आपल्या घराचं आपण सांभाळतोच ना.
लक्ष्मी दावणीला ठेवली तुम्ही?
हा.
बर.
मग म्हातारा माणसागत म्हणजे आम्ही निश्चय केला की याला विकायचं नाही म्हणून. तो काळ गेला त्याचा आजाराचा. मग आजाराचा काळ गेल्याच्या नंतर आम्हाला कायम गुलाला ठेवतोय तो.
बर बर. काय असतं ज्यावेळेस बैल तुम्ही खरेदी करता, आता अगोदर बैल होते तुमच्या?
हा, आमच्या दावणीला बैल होते पहिलं.
बर. हा कितवा बैल आहे?
हा एक चौथा पाचवा बैल आहे.
आणि वडिलोपार्जित खेळ चालू आहे?
हा.
तुम्ही काय करता?
मी कंपनीमध्ये कामाला आहे.
शिक्षण वगैरे?
शिक्षण वगैरे भरपूर झालेलं आहे.
बर. मग आता हे कंपनी म्हणजे उद्योग व्यवसाय धरून हा खेळ बघायचा?
हा, म्हणजे आता कंपनी करूनच नाद पूर्ण करायचा.
होतं का मग ॲडजस्टमेंट होतं सगळं?
करावं लागतं ॲडजस्ट.
आता कॅप्टनचा जसा संघर्ष बघितला तुम्ही आणि त्यांनी तुम्हाला नाव पण करून दिलं.
हा, भरपूर नाव केलं.
थोडक्यात असं म्हणावं लागेल.
हा.
तीन फेऱ्याचे किती मैदान झाले बरं त्याचे?
तीन फेऱ्याचे एक 40-45 मैदान आहे त्याचे. गुलाल.
आणि गुलाल?
गुलाल.
गुलाल 40-45 झाले.
हा.
बर.
म्हणजे लगातार 9 गुलाल करणारा बैल म्हणून त्याची ओळख आहे.
बर. कुठल्या खांदी पळतो?
हा, दोन्ही खांदी पळतो. डावी पक्की आहे आणि फुल पब्लिक.
डावी पक्की. पब्लिकने.
हा.
मग तुम्ही आतापर्यंत आता इतका बैल पळतो म्हटल्याच्या नंतर त्याचं नेमकं लंपी कधी झाला तो, कुठल्या साली झाला त्याला?
लंपी एक वर्ष पहिलं.
एक वर्ष अगोदर झाला. आणि तुम्ही मग त्याच्यानंतर त्याच्या अगोदर तुम्हाला खरेदीसाठी कोणी मागितला नाही का कॅप्टन?
हा, भरपूर मागण्या येऊन गेल्या आम्हाला.
कुठपर्यंत मागणी झाली बरं?
एक 8-8.5 लाख रुपयेपर्यंत मागणी येऊन गेली.
मग 8-8.5 लाख रुपये तुमच्या म्हणजे आज काय परिस्थिती, आज तुम्ही 20-25 हजार रुपयांनी नोकरी करता, मग एकत्र तुम्हाला 8-8.5 लाख रुपये येत होते, का घेतले नाही तुम्ही?
घेतले नाही म्हणजे याचं कारण असं की आमचा नाद
नादासाठी बैल ठेवला बा.
हां
आणि पण मग आता त्याच्यानंतर बैलाला आजार लागला, लंपी झाली किंवा कुरकुत झालं, मग अशाच जर बैल संपला असता तर त्याचा पस्तावा राहिला असता का?
हां, म्हणजे आम्ही त्याच्याकडनं कोणती अपेक्षाच नाही केली की बाबा का बाबा हे आपण याच्यावरती बाबा आपण पैसे कमवू.
हम्म.
त्याच्या भरोश्यावरती आम्ही कोणता असा निर्णय घेतलाच की नाही की याचे पैसे येईल मग असं, म्हणजे पैशाची अपेक्षा कधीच नाही केली त्याच्याकडनं.
हम्म, हम्म. बैल सेकंदामध्ये किती गुलाल झाले त्याचे?
सेकंदामध्ये 30-35 गुलाल झाले. आदतमध्ये एक नंबर केले त्याने, म्हणजे आद नंबर करायला लागला आणि त्याला आजाराने वेढलं.
हम्म. अच्छा. पश्चिम महाराष्ट्रामध्ये किती मैदान झाले?
पण तिकडे गेलो आम्ही 2-3 वेळेस गेलो, पण काही प्रॉब्लेम म्हणजे बैलामुळं आम्ही मार खाल्ला, कारण की बैलाला साथ नाही दिली कॅप्टनला.
अच्छा.
हां,
तुमच्या या भागात किती बैल आहे शर्यतीचे?
ह्या भागात भरपूर आहे, पण गावात एकच आहे, कारण की आपला नाद परंपरा असल्यामुळं एकच.
वडिलोपार्जित आहे, त्याच्यामुळे सांभाळता तुम्ही.
हां,
याला काय नेमकं खाद्य चालू आहे बरं?
खाद्य त्याला दूध,
हम्म.
मका, उंडी.
अच्छा.
हां
बरं, त्याचा ज्यावेळेस संघर्षाचा काळ होता त्यावेळेस काय परिस्थिती होती बरं? काय कशा पद्धतीने ट्रोल केलं लोकांनी तुम्हाला? कारण बैल पळाला की चर्चा होते आणि बैल संपत चालला की एक वेगळ्या पद्धतीने लोक ट्रोल करतात.
हां, ट्रोल करतात.
काय झालं त्यावेळेस, प्रसंग काय होता?
त्यावेळेस लोक सांगायचे की संपला तो, आता नाही राहिलं त्याचं काही, म्हणजे पहिल्यासारखी गती वगैरे, म्हणजे असे ट्रोल करायचे की नावं ठेवायचे
हम्म. हम्म, हम्म. हम्म. अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं, कॅप्टननी साथ दिली?
असे. म्हणजे आम्हाला अपेक्षा होती, सगळ्यांनी साथ सोडली, पण वडिलांनी हार नाही मानली. वडील बोलले की नाही म्हणे, तो काहीतरी करेल म्हणे.
हम्म. अच्छा.
हां,
तीन फेऱ्याच्या मैदानात कोणाच्या गळ्यात टाकलं होतं तिकडं?
आपण फर्स्ट टाईम टाकला होता, एक आदात बच्चा होता.
हम्म.
त्याचा आजाराचा काळ संपल्यानंतर आपण आदात वासरानंतर त्यांनी पहिला गट पास केला.
बर.
त्यानंतर आपण आपले बालानगरचे परमेश्वर काकडे म्हणून त्यांचा सिंबा आहे.
हम्म.
हां, ओपनच्या मैदानात आपण तिथं चौथा नंबर केला पहिल्याच मैदानात.
चौथा नंबर केला.
हां
बर.
बालम टाकले.
हां, तर तेव्हापासून बैल चर्चेत आला आणि त्यांनी दाखवून दिलं की मी संपलो नाही.
हम्म, हम्म. बर.
त्यांनी जे लोक बोलत होते त्यांना दाखवून दिलं की हा राजा राजाच असतो, कारण की पळणारी वस्तू ही लपत नसते.
हम्म, हम्म. बरोबर. आता सध्या कोणतं मैदान झालं त्याचं?
हे आत्ता एक 3-4 दिवसापूर्वी बीडमध्ये मैदान होतं, आता फायनलला राहिलेला आहे आणि जाईल त्या मैदानात हा फायनल करतो.
हम्म. बरं, आता एवढी मंडळी इथं उभी आहे. कोणी बोलणार, कोणी बोलेल का? बोला.
सगळेच सहकारी नियोजनात असता. माईक द्या त्यांना. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं प्रथम.
मी नामदेव सखाराम चाबुकस्वार.
बरं, काय करता तुम्ही?
माझा म्हणजे हाच व्यवसाय आहे, बैल शर्यत परफेक्ट.
बरं, तुमच्या घरी बैल आहे?
माझाच बैल, हा पुतण्या, तो मोठे भाऊ.
बैल तुमचा? बरं, अच्छा, म्हणजे घरातलाच बैल आहे का?
हो.
काय ते एकाच कुटुंबातला खेळ म्हटल्याच्या नंतर काय सांगाल, कसं बघता बरं बैलगाडा शर्यत आता?
हो.
आता अगोदरसारखी परिस्थिती राहिली नाही. तुमचं वय किती आता?
39, 38 सॉरी.
अच्छा, अगोदरसारखा प्रसंग राहिला नाही, आता खेळ राहिलेला नाही.
आता याच्याकडे जर बघितलं, ह्या क्षेत्राकडे, तर हे क्षेत्र अगदी एक म्हणजे अनमोल झालेलं आहे.
हम्म, हम्म,
लहान मुलापासून तर म्हाताऱ्या माणसापर्यंत याची आवड लागलेली, गोडी लागलेली.
बरं, कॅप्टनविषयी काय सांगाल?
कॅप्टन विषय म्हणजे <clears throat> सांगायचं जर म्हटलं तर हा ज्या दिवशी आम्ही खरेदी केला, खरेदी केल्यानंतर <clears throat> त्याचं जे शिक्षण पूर्ण झालं असेल तर माझ्या याच्यातून झालेलं आहे, संपर्कातून.
हम्म, हम्म,
कारण मीच घडवला, मीच त्याला आज पूर्ण शिक्षण केलेलं आहे त्याचं.
हम्म. अच्छा, आज ज्या पद्धतीने पळतो, ज्या दिमागात पळतोय, सुरुवातीला वाटलं होतं का असं खरेदी केल्याच्या नंतर बैल इतका पळल की कुठेतरी नाव ठेवल किंवा तो इतका संघर्ष करून पुन्हा एकदा उठल, असं वाटलं होतं का?
नाही, हे काय क्षेत्र म्हणजे क्षेत्रामध्ये काय असतं आहे, वस्तू जे आपण खोंड खरेदी करतो हे फक्त याची खरेदी करायची एक चालाकी असते.
हम्म, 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 हम्म,
आणि त्याचं आपण जे बघतो, समजा का एक गोष्ट जर सांगितली थोडक्यात तर मुलाचे पाय पाळण्यात दिसतात.
हम्म, बर.
त्यानंतर आम्ही <clears throat> हा जो खोंड खरेदी केला, खरेदी केल्यानंतर याचं जे बघितलं आम्ही, समजा रूपरेषा, याचं शरीर संपुष्ट कसं आहे काय आहे त्याच्यावरती हा खरेदी केलेला.
हम्म, हम्म. शरीर शरीर. हम्म,
ह्यो पळेल किती याचा काही अनुभव आम्ही घेतलेला नव्हता.
हम्म. बर, आता थोडक्यात दाखवा ना थोडंसं या बाजूला बैल दाखवा. बैल दाखवणं गरजेचं आहे, कारण की संपलेला बैल तुम्ही तयार केला पुन्हा आणि त्याला घडवला. कुठल्या जातीत आहे? खिलारमध्ये,
हा सलगरीमध्ये मोडतो.
सलगरीमध्ये?
हो.
बरं, आता काय याचं बघितलं तुम्ही नेमकं? तुम्ही जसं म्हणता की शर्यतीचा बैल जसा पाहिजे तशी त्याची फिटनेस बघून तुम्ही.
याची जी फिटनेस आहे आम्हाला जशी लागती त्या पोझिशनमध्ये आम्हाला भेटली.
हां. हम्म. काय काय थोडक्यात सांगा ना, गाडा बाकीच्या गाडा मालकांना पण सांगा. बरेच लोक खरेदीमध्ये फसतात, तर त्याच्यात तुमच्या माध्यमातून हे पण सांगा की बैल कसा खरेदी करावा.
बरोबर. खरेदी करताना याचे जे पूर्ण जर शरीराचं संतुलन केलं तर शरीर जी आहे, आता उंची जर बघितली तर चारी पाय समजा पुढचे पाय परफेक्ट पाहिजे, मागच्या पायामध्ये आणि पुढच्या पायामध्ये अंतर कसं आहे ते बघितला पाहिजे.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. बर. हम्म.
त्याची लेवलिंग जे आपण काही बैलाचं कसं असतं पुढून उंच असतात, काही बैल पाठीमागच्या साईडनं खाली असतात.
बर. हम्म. बर.
तर जी त्याचं शरीर हे तर ते एकदम लेवलमध्ये पाहिजे. आपण जशी टूप लेवल बोलतो त्या पद्धतीनं जर बैल खरेदी केला तर तो बैल नक्कीच आपल्याला समजा त्याचे काहीतरी हे प्राप्त करून देऊ शकतो गुण.
हम्म. आता त्याची छाती किंवा गळा ह्या गोष्टी पण मॅटर करता खरे बैल घडवण्यासाठी.
हो, आम्ही खरेदी करताना पूर्ण बघतो त्याचं.
हां. आता याच्यात काय वेगळे गुण बघता तुम्ही नेमकं कॅप्टनमध्ये?
याच्यामध्ये जे आम्हाला गुण मिळालेत, कारण इतर बैल मी भरपूर बघितले.
हम्म.
मी आज 20-22 वर्ष झाले या क्षेत्रामध्ये आणि असे कितीतरी बैल मी बनवून विकले,
बर. हम्म. बर.
कारण मी स्वतः जॉकी म्हणून काम करतो आहे.
अच्छा, तुम्ही जॉकी पण आहे.
हो,
आता कॅप्टनच्या गाडीवर कोण बसतं नेमकं?
आता सध्याच्याला <clears throat> दुसरे ड्रायव्हर लोक ड्रायव्हरिंग करतात, कारण याचे जे समजा हे दळणवळण पूर्ण माझ्या हाताने होत आहे, त्याच्यामुळं मी काही स्वतः संपर्क केला नाही, पण पूर्ण शिक्षण माझ्या हातातूनच झालेलं आहे याचं.
हां हां. अच्छा. हम्म. नियोजनात किती लोक असतात कॅप्टनच्या?
नियोजनमध्ये फक्त एक पुतण्या मी आणि इतर आमचं फक्त नियोजन करताना आम्ही काय करतो, दोघंजणं पूर्ण नियोजन करतो आणि नंतर सगळ्यांचा विचार घेऊनच ती गोष्ट कंप्लीट करतो आम्ही.
हम्म. हम्म.
जर सगळ्यांना मान्य झाली तरच त्याला हो बोलायचं.
नक्कीच कॅप्टन म्हणजे मालक जसा कॅप्टन तसा मालक आहे आणि तुम्ही जॉकी म्हटल्याच्या नंतर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी अवगत आहे. त्याच्यामुळं जो संघर्षाचा काळ होता आणि ज्याच्यावरती आपण मुलाखत करतोय खास, तो संघर्षाचा काळ तुम्हाला तो जड गेला नाही. लोकांनी जे तो ज्या पद्धतीने तुम्हाला ट्रोल केलं.
जड नाही गेला त्याचं एक कारण आहे, कारण जे लोक बोलतात का हा बैल संपला याला विकून टाका, माझ्या तोंडावरती स्वतः बोललेले आहे.
हम्म. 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 हम्म.
कारण मी ज्या वेळेस जॉकी म्हणून ज्या गाडीवर बसलो तसे काहीतरी मैदानात लोकांनी बोललेले आहेत, पण ती <clears throat> गोष्ट मी माझ्या मनामध्ये खंत ठेवली आणि <clears throat> खंत ठेवून आम्ही विचार केला का हा बैल फक्त आजाराने वेढला गेला आणि याच्यामध्ये आपण <clears throat> याची जर निगा ठेवली, याला जर <clears throat> पूर्ण स्टेटमेंट दिली तर नक्कीच ह्यो आपल्याला यश देऊ शकतो.
हम्म. बरं. हम्म. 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 बरं. नक्कीच काका पण आहे आपल्यासोबत, त्यांच्याशी बोलूया. काका नमस्कार.
नमस्कार.
तुम्ही राहुलचे वडील ना?
हो.
बरं. आता खरे मालक म्हटलं तर तुम्हीच म्हणावं लागेल कॅप्टनचे दोघं भावंड.
मुलगा तर काय, मुलगा हा फक्त नियोजन करतो, मैदानात नेतो, पण खास जर छंद म्हटला तर हा तुम्ही जोपासताय.
हो.
तुमचे वडील पण ह्या क्षेत्रात होते?
वडील होते, पण त्यावेळेस कसं समजा सेकंड काट्या वगैरे हे नव्हतं. त्यावेळेस कसं सेमीगोंडा म्हणून खेळ असायचा, बेनजोडीच्या शर्यती खेळायचे.
बर.
मग त्यावेळेस एवढं काय आपल्याला हे नव्हतं.
बिनजोड पद्धत होती, पण ते शमी गोंडा म्हटलं जायचं त्याला.
हा हा हा.
हम्म.
तेव्हापासून मग आम्हाला वडिलापासूनच छंद लागत गेला.
हम्म.
वडिलापासून छंद लागला. त्याच्यानंतर मग मी एक कार्तिकीमधून पंढरपूरवरतून एक बैल आणलेला, नाग्या नाव होतं त्याचं.
हम्म.
तो बैल सांभाळला आपण. सेकंडमध्ये तो वडीगोद्रीला एक मैदान झालं होतं, तिथं चौथा नंबर केला.
हम्म.
चौथा नंबर केला आणि नंतर बंदी आली. 3-4 वर्ष बंदी होती खेळाला, मध्ये नव्हती आली का.
बर. हम्म. हम्म.
तर मग त्या खेळामध्ये तो संपला, म्हणजे मैदानच हे झालं, स्टॉप झाल्यामुळं बैल भलता मोठा झाला.
हम्म. हम्म. बर.
सेकंडामध्ये चौथा नंबर केला, नंतर बैल मारायला लागला. मग मी घाबरून विकून टाकला तो नांदेड साईडला.
हम्म. हम्म.
मग त्याच्यानंतर हा घेतला.
हम्म. आता तुम्ही मुलाला ज्यावेळेस बैल घेऊन दिला, मुलाच्या हट्टापायी तुम्ही बैल घेऊन दिला.
काय होतं, काही गोष्टी समजा ऐकायला भेटतात, काही लोक वेगळी चर्चा करतात, त्या कारणास्तव मी त्यांना घेऊन दिला होता.
हम्म.
आणि अक्षर का बुवा चर्चा म्हणजे अशी का बुवा ते लोक यांना दोघाला बोलले, तुमच्यात काय, तुम्ही काय बैल घेऊ शकता, तुम्ही काय पळू शकताय.
कशी चर्चा, चर्चा स्पष्ट सांगा, कशी चर्चा नेमकं? हम्म.
त्यांनी मला घरी आल्यानंतर सांगितलं. म्हटलं ठीक आहे, काय हरकत नाही, आपण पळू म्हणलं.
हम्म.
एक दिवस गेलो मग मी जोडीदारानं समजा बैल घेतला होता दगडी साजनपूरला, रोहन इंदोरे म्हणून हे दोस्त आहेत, त्यांनी बैल घेतलेला तिथं, याचे राजू कदम म्हणून त्यांनी एक गोरा घेतलेला तिथं दगडी साजनपूरला.
हम्म. हम्म.
मग एक दोस्त होता, तो म्हणे आपल्याला जायचं आहे म्हणे, चल म्हणे बघायला. मग गेलो मी असंच.
हम्म.
तर हा तिथं इंदोरे दावणीला बांधलेला होता.
बर.
अक्षरशः माझ्या खिशात म्हणजे फक्त 500 रुपये होते आणि समोरच्यानं 2000 रुपये दिले सौदा झाल्यानंतर.
हम्म.
23,000त आणला होता मी अकाउंट आणि आणला.
बर.
मग समजा घरचा जॉकी असल्यामुळं याने पूर्णपणे शिक्षण दिलं त्याला.
हम्म. हम्म.
शिक्षण दिलं, बैल ट्रेन झाला, बैल नंबरमध्ये लागला.
हम्म.
पाचोडला मैदान झालं सेकंड काट्याचं, तिथं आपण 1 नंबर केला आदातमध्ये.
हम्म. बर.
त्याच्यानंतर बिडकीनला मैदान झालं, तर ते मैदान म्हणजे सेकंड काट्याचं, तिथं पण 1 नंबर केला आपण आदातमध्ये.
हम्म.
पण नंतर मग असा खुरकूत आला त्याला, लंपीन खुरकूत, तर हे पायाचे जे समजा त्याचे जे खुरं आहेत ना, अख्ख्या गळून गेलेलं सर.
बर. बर.
म्हणजे त्याला पूर्ण हे टोप नाही ना, हे पूर्णपणे नवीन आलेले.
हम्म. हम्म.
मग 1 वर्ष बैल आपण काढलाच नाही बाहेर,
अच्छा.
1 वर्ष काढलं नाही. त्याच्यानंतर काय झालं आपण मग असंच
वर्षभर बांधून ठेवल्याच्या नंतर असं वाटलं नाही का तुम्हाला की कॅप्टन संपला कुठंतरी, आपण बाहेर नाही काढायला पाहिजे?
नाही, लोक बोलायचे, पण आमचा तेवढा समजा आत्मविश्वास होता कॅप्टनवर का बुवा कॅप्टन आपला काहीतरी करू शकतो.
बर.
आज ठीक आहे, आजारानं तो वेढला गेलेला आहे, पण त्याला आपल्याला समजा रनिंगवर कसं आणायचं, त्याला खाद्य कसं यूज करायचं, त्याला व्यायाम कसा द्यायचा, हे आमच्या टेक्निकलमध्ये आम्ही त्याला दिलं.
हं, हं.
आणि ते दिल्यानंतर ते आम्हाला समजा आज रोजी यशस्वी ठरला तो आमच्या दावणीला.
बर.
कारण आम्ही पहिलंच मैदान बालम टाकळीला ओपनमध्ये सिंबा म्हणून आहे बालानगरचा परमेश्वर काकडे म्हणून, त्याच्या बैलामध्ये नियोजन केलं मी आणि तिथं गाडी हाकलली ओपनला, आमचा चौथा नंबर लागला.
हं. बर.
आणि तिथनं एक मैदान काय झालं, आपण याच्यामध्ये सुसऱ्यामध्ये केलं 3 फेऱ्याचं बरं का, सुसऱ्यामध्ये केलं तर तिथं बैलच नाही पुरला आज कॅप्टनला आपल्याला समजा तिथं.
हं, हं.
नंतर मग माझ्या एक नजरात आदाचा खोंड आला,
हं.
याचा होता तो जालन्या साईडचा बाळू बापकाळ म्हणून, तो पहा उर्मिलाताई त्यांच्या दावणीला गेलेला आहे पहा रणवीर म्हणून, तो रणवीरचं नियोजन केलं मग मी इथं त्यांच्याकडं होता जालन्यावाल्याकडं.
बर. हं, हं.
मग पहिलंच मैदान आमचं तिरडीला झालं 3 फेऱ्याचं आदातमध्ये, तर तिथं बक्षीस होतं स्कूटी, ते पहिलं बक्षीस आपण तिथं हे केलेलं, पहिली स्कूटी तिथं घेतलेली.
बर. बर.
मग त्याच्यानंतर आमचं पहिलं बक्षीस म्हणजे कंपल्सरी पहिल्या बक्षीसच लगातार 9 ते 10 गुलाल झालेले आहे त्याचे.
पण बैल ज्यावेळेस आजारी होता किंवा तो वर्षभर बांधून ठेवला, असं वाटलं नाही का तुम्हाला दुसरा खरेदी करावा, त्याला घडवावं?
हां, नाही वाटायला तर भरपूर वाटतं, पण कारण हाच एवढा अपेक्षा पूर्ण करतो त्याच्यामुळं त्याला असं आपल्या डोक्यातच नाही आलं का आपण दुसरा घेऊन तिसरा घेऊ, कारण तोच इतका परफेक्ट आहे आज. कारण फक्त जो आपण आज मागं जर असेल समजा काही कारण असतो, फक्त जोडमुळं मागं आहे.
हं, हं. बर.
बैलाची समजा व्यवस्थित जर कधी वागड पडली तर आज बी बैल हां पायरा लागायला कारण काय आहे, समजा आता आपण राहतो ग्रामीण भागात हो, आणि बाहेर जर नियोजन करायचं म्हणलं सातारा मुंबई इकडं हो, आपण काही आर्थिक बाजू म्हणा किंवा काही म्हणा याने कमजोर पडतो का असं म्हणायला हरकत नाही, कारण आपण शेतकरी माणसं आहे.
भागड का लागत नाही, पायरा लागत का नाही मग? हं, हं, हं. तुम्हाला एखाद्या वेळेस असा फोन नाही आला का बाहेरून की पायरा द्यावा तुमच्या कॅप्टनचा?
आणि येतात पण मग बैल असा नियोजनमधला गुलालातला पाहिजे ना आपल्याला. बैल मागच्या बैलामधले समजा फोन आल्यानंतर ते नेमकं होत नाही ना उपयोग.
हं, हं, हं.
बैलाला समजा आज नंबरमधला बैल आहे, जो बैल समजा आज पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या नंबरला आहे त्या बैलातला मी आज बी गुलाल करतो, माझा बैल एक इंच बी कधी कमी पडत त्याची गॅरंटी मी घेतोय, कारण माझ्या बैलावर तेवढा माझा आत्मविश्वास आहे.
बर.
आणि आजपर्यंत इतिहास आहे का कॅप्टनला एक इंच सुद्धा कुठल्या बैलानं ओढिलेलं नाही.
हं, हं. नक्कीच मित्रांनो, कॅप्टन आणि दिसायला तुम्ही सलगर म्हणता ना, बैल दिसायला आपलं जातीला जात कुठली बैलाची? खिल्लारच आहे ना?
सलगरी खिलार धनगरी
सलगरी धनगरी खिल्लार.
धनगर खिलारामध्येच येतो तो.
हां, धनगरी खिल्लार. आणि दिवसेंदिवस मित्रांनो आपण प्रत्येक मुलाखतीत उल्लेख करतोय की जसं जसं बैल दात पूर्ण करतोय तसं तसं त्याला गती प्राप्त होती आणि तशातलाच हा कॅप्टन आहे.
गती प्राप्त होते.
पण कॅप्टनचा एक वेगळा संघर्ष राहिलेला आहे, त्याच्यामुळं आज बघा कसा रुबाबदार आहे. जातो पण माईक द्या. बरं, जाता जाता काय सांगशील राहुल? कारण तू आता एक जॉबला आहे आणि जॉब करता करता आज बैलगाडा क्षेत्र सांभाळतोय, त्याच्याकडं एक खेळ म्हणून बघतोय, पण ज्या पद्धतीने लोक ट्रोल करतात बैल कमी झाल्याच्या नंतर, तर काय सांगाल, काय सांगशील आज कॅप्टननी तुम्हाला जे यश देतोय त्याच्यामार्फत काय सांगशील लोकांना, विरोधकांना काय सांगशील?
विरोधकांना एवढंच आहे की कोणी जरी कशी परिस्थिती असली किंवा कसाही नंदी असला त्या नंदीला नाव ठेवू नये, कारण की उद्याचा दिवस जो येणार आहे तो म्हणजे कसा निघाला कोणी सांगू शकत नाही.
बरं. आता ही मुलाखत बघितल्याच्या नंतर बरेच जण पैऱ्यासाठी पण तुम्हाला फोन करतील. एकदा तुझा नंबर सांगून दे, मोबाईल नंबर.
7262830474.
बरं. नक्कीच मित्रांनो, कॅप्टन एक चांगला पळणारा नंदी, 3 फेरे गाजलेले आहे, सेकंद पटावर पण गाजलेला आहे. तर तुम्हाला तिघा जणांना म्हणजे काका पुतणे म्हणावं लागेल, तुम्हाला तिघांनाही धन्यवाद द्यावा लागेल, कारण की संपलेला बैल तुम्ही आज जगवला आणि आज तो तुमच्या दावणीचं सोनं करतोय. तर कॅप्टनसाठी पण आणि तुमच्यासाठी पण शुभेच्छा असतील. धन्यवाद.